नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या लाडक्या मी निगडीकर Santosh या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आमच्या कट्टा ग्रुपची पार्टी, ह्या व्हिडिओमध्ये मी पार्टीची व्हिडिओ दाखवणार आहे. गेल्या वर्षी पण केलेली, पण ह्या वर्षी पण बनवायचा विचार प्रयत्न चालू आहे. तर जी मजा असते तर ती ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ लगेचच सुरू करतो. हे बघा, इकडे तयारी सर्व चालू आहे.
होतो ना.
सर्व निघालीत पोरं.
त्याची बॉडी आहे.
सर्व हे बघा हे.
चला ए, तयारी जोरदार चालू आहे.
आपण कुठे जायचं मला तू सांग, तू व्हिडिओ
हा पुढे जायचं ना आपण.
कुठं सांग आता, लोकेशन कर.
सर्व जमली तिथं.
कुठं पण जाल.
एक एक जायची सुरुवात झाली. जन्या एक एक निघाला सर्व. कोण चला चला भेटू तिकडं. तर आम्ही पण निघू. चला
चला चला, आता आपली पार्टी सुरू करायची आहे.
जायचं ना.
व्हिडिओ काढतोय.
निघाला जायला, बाकीचे गेले सर्व पुढं. फायनली रस्त्याला निघाला.
फायनली धरणावरती पोचलोय. सर्व आस्ते आस्ते यायला सुरुवात झाली सर्वांची. पाणी पण पाणी कमी झालं, जास्त जास्त होता पण पाणी कमी झालं जरा इथला. सर्व तयारीत आहे जोरदार. हा आता थोड्या टायमाने सर्व येतीलच.
हाय भाऊ.
बघा बाकीचे सर्व गाड्या धुत आहेत तिथं, तिथं सर्व गाड्या धुत आहेत. पाणी पण एकदम निवल करत आहे. पाणी कमी आहे, जास्त जास्त असतं पण पाणी कमी झालं. दरवर्षी जास्त भेटतं पाणी, यावर्षी पाणी जरा कमी झालं. सूरज काको प्रथमेश
मोबाईलची बँड आहे का?
जोरदार तयारी चालू आहे, आलेले आहेत, सुरुवात झाली सर्व.
सुरुवात
सुरुवात झाली सुरुवात झाली सर्वांची यायची. भाऊ कॉन्टॅक्ट मध्ये आहे सर्वांच्या. हे आपलं पाटील, सर्व पोरा पोहत आहेत बारीक बारीक. थंडा प्यायची सुरुवात केली सर्वांनी.
हा आर्यन बस झाला.
जास्त पिया रे, ठसका जाईल.
शंभर रुपये एवढं दे.
सर्व थंडा पित आहेत. पाटील पण आहेत आमच्या जोडीला.
घ्या घ्या पाटील सर घ्या.
ए आंघोळ्या करा चला. पोवायला वगैरे सुरुवात झालेली आहे. सर्व पोरं पोहता आहेत. हो, वरडा वरड चालू आहे इकडे सर्व. हो. बाकीचं प्लॅन काय त्याच्या वरती काय आयंडा मारायचा की थर लावायचा पाण्यात. पाणी कमी आहे, भरपूर पाणी कमी आहे. सर्व पोरं पोहता आहेत. वरडते सर्व. आयंडा चालू आहे, आयंडा आयंडा मारताय ते मारलं ने ते रे. बारीक सर्व पोरं सर्व जात आहेत. बिर्याणी भात आहे, बिर्याणी खायला जात आहेत. सर्व लाईन लागली. ए जा लवकर,
आम्हाला नाही जायचा, आम्हाला नाही, आम्हाला ना आम्हाला.
नाही जायचं तुम्हाला, तिकडे समोर जात आहेत. ए बारीक पोरं जा लवकर. समोर वारप आहे. बारीक पोरांना ह्या तिकडे बसवते, तिकडे लाईन लावते.
नाही, ह्या साईडने येऊ दे ना.
दोन्ही साईडने बसा असं रोहन.
थांब तू दोन मिनिटं थांब, दोन मिनिटं थांब तू जरा. बस इथं, इथं, तू बस.
बारीक इथं बसवा इथं सर्वांना. बिर्याणी भात आहे,
ए गणेदा हा ते वाट
खोला.
ते बी वाटतंय का तू ते मिक्स कर.
गरमागरम बिर्याणी
थोडा थोडा मिक्स कर.
विसर आणलं तू. नाही, तू विसर आणलंस काय?
ते मिक्स करा तिला.
दोघा तू दोघा बसू एकत्र.
मिक्सिंग करतायत. मिक्सिंग करतायत सर्व इकडं.
पोरा किती जेवतायत ना, कोण कोण पुढ्यात असं बसणार कोण आहे?
पुढ्यात कोण नाही बसणार आहे. एसटी आली.
<laughs> व्हिडिओ करताय ते सर्व भूता बसले जेवायला.
फुटन तर काय एवढा धावून फुटणार.
रायता आलेला आहे.
भातावर हात खायचा असतो बिर्याणी बरोबर.
ते नाही खात आहे.
खोर
बिर्याणी बरोबर तोच खायचा असतो.
जा झाले प्लेट होती ते.
काय करतोय?
हे कमी पाडा तिकडं हाय. सर्व खायला घसारली, खाल्ला पण नाही तुम्हाला. तू ए तुम्हाला नाही भेटणार, संपला संपला, तुम्हाला नाही भेटणार. घसारली सर्व. पब्लिक झाली, पब्लिक वाढायला सुरुवात झाली. बघा पब्लिक बघा किती आहे इकडं बघा बघा सर्व आले आता पाण्यात आले सर्व. बघा सर्व वरडायची सुरुवात झाली इकडं. बघा पब्लिक सिटी वाढली सर्व. बघा त्या साईडला ही बाहेरची पोरं आहेत, ती सर्व आहेत ना, ही बाहेरची पोरं आहेत. बाकी तर तिकडे जेवायला बसत त्या साईडला. ते बघा त्या साईडला सर्व जेवायला बसले, सर्व जमा झाले तिथं. तिकडे येऊन आता आता जस्ट आलोय तिकडून, जस्ट आता चालू आहे घरी, फ्रेश वगैरे झालो आहे. तर अशाच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला म्हणजेच मी निगडीकर संतोष या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट जरूर करा. तर लगेचच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पण नक्की भेटूया. इथेच सर्वांना बाय बाय.